Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियाची आज खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट घेतलेली आहे आणि सांत्वनपर भेट इथं खरं तर होती. आपण जर पाहिलं तर सुप्रिया सुळे यांच्यासमोर देशमुख कुटुंबियांनी जे आहे ते आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचबरोबर ग्रामस्थांशी देखील सुळे यांनी संवाद साधला आहे. Dhananjay Deshmukh आपल्यासोबत आहेत. मला सांगा, आज सुप्रिया सुळे यांनी भेट दिलेली आहे, प्रामुख्यानं अनेक वेदना तुम्ही त्यांच्यासमोर व्यक्त केल्यात, काय एकंदरीत संवाद होता?
जे या तालुक्यामध्ये, जे या समाजामध्ये जे काय चालू झाले ते घाणेरडे प्रकार, ते आजही त्यांचे समर्थक करतायत. प्रमाण फक्त थोडंफार कमी जास्त झालेलं असू शकतंय, पण त्या सम दुःख ह्याचं होतंय की ते आज देखील त्या आरोपींचे स्टेटस ठेवतात, आरोपींचे मोबाईलवर स्टोरी ठेवतात आणि जे झालेली घटना आहे त्याच्यावर कुठंतरी खंत व्यक्त करता करण्यापेक्षा, काहीतरी त्यातनं सुधारणा करण्यापेक्षा ते जे गोष्टी करतायत ते अत्यंत चुकीचे आहेत. आम्ही ताईंना जे काही घटनाक्रम आहे मे महिन्यापासूनचा आत्तापर्यंतचा तो सगळा सांगितला, घटना कशा घडल्या, का घडल्या, याला कोण जिम्मेदार आहे, या सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा ताईंसोबत आमची झालेली आहे.
कुटुंबीय जर आपण पाहिले तर तुमच्या आई असेल किंवा वैभवी असेल, अगदी अश्रू अनावर झालेले होते. सुप्रियाताई देखील गहिवरलेल्या कुठेतरी पाहायला मिळाल्या. काय वाटतं नेमकं आता त्या मुख्यमंत्र्याची देखील भेट घेणार आहे?
हां, त्या अमित शहा साहेबांची पण भेट घेऊन आलेले आहेत. त्यांच्यात काय संवाद झाला, त्यांना काही सांगितलं असेल की काय इन्क्वायरी होणार आहे पुढची, तर ती इन्क्वायरी झाल्यावर किंवा एखादी गोष्ट घडल्यानंतरच आपल्याला कळेल. आणि विषय दुसरा असा की ज्या सुप्रियाताई भावनिक झाल्या त्याचं कारणच तसं आहे, एका गावाचा प्रमुख, एका कुटुंबाचा प्रमुख ज्या पद्धतीने संपवला गेला ती गोष्टच अशी आहे की कधीच न विसरणारी आणि कधीच हे दुःख कमी न होणार आहे. म्हणून त्या गहिवरणं एक साहजिकच गोष्ट आहे.
एकीकडे जर आपण बघितलं तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती वारंवार विरोधकांकडून केली जाते. त्याचबरोबर नैतिकतेच्या आधारे राजीनामा देण्यात काही गैर नाही असं देखील आज सुप्रिया सुळे म्हणाले होते.
मग ते त्यांनी विचार करायचा त्याचा, त्या ज्या गोष्टी ज्या सारख्या बोलल्या जात आहेत, आपल्या हातात काय असतं तर आपण केलं असतं, ते त्यांच्या हातातली गोष्ट आहे, ते त्यांनी केली पाहिजे. किंवा त्यांना कोणी त्यांचं जे कोणी प्रमुख आहेत, त्यांचे जे कोणी वरिष्ठ आहेत त्यांनी केली पाहिजे. आम्ही गावकरी म्हणून आम्ही काय करू शकतो? फक्त आम्हाला वाटतं की तपास आहे तो निष्पक्षपातीपणे झाला पाहिजे, कोणाचं बी ट्रेस कोणाचं यंत्रणेनं घेऊन न करता झाला पाहिजे. तशा काही गोष्टी मागच्या काळामध्ये घडलेल्या आहेत. त्या पी एस आय साहेबांच्या, पी आय साहेबांच्या व्हिडिओ ऑडिओ क्लिप आलेले आहेत, त्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे की हे कुठंतरी ह्यांच्या अंडर प्रेशरमध्ये काम करत आहेत, ह्यांच्यासाठी काम करत आहेत, ते प्रसारमाध्यमातून सिद्ध झालेलं आहे.
न्याय मिळेपर्यंत आम्ही तुमच्या कुटुंबियाच्या सोबत असल्याची भावना जी आहे ती सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली. ग्रामस्थांना त्यांनी तसं आव्हान देखील केले की आपण अन्नत्याग आंदोलन करू नका. काय असणार आहे पुढचं पाऊल?
आता जे गावकरी आहेत, जे आमच्या कुटुंबाचे मायबाप आहेत, त्यांनी जी भूमिका घेतली ती या न्यायाच्या भूमिकेत ते असणार आहेत. मग ते काय करतात याच्याकडं माझंसुद्धा लक्ष असणार आहे आणि मी त्या त्याच्यामध्ये सहभागीसुद्धा असणार आहे. मग पुढील यंत्रणा काय आश्वासन देते, जो अल्टिमेटम दिला आहे त्या अल्टिमेटमच्या कालावधीमध्ये काय करते, या सगळ्या गोष्टीवर पुढचं जे काही प्लॅन आहे गाववाल्यांचा ते काय करतात त्याकडे आपल्याला म्हणजे बघणं महत्त्वाचं आहे.
जर आपण पाहिलं तर अगदी Dhananjay Deshmukh होते आणि जरी सुप्रिया सुळे यांनी अन्नत्याग आंदोलन करू नका असं जरी सांगितलेलं असलं तरी मात्र ग्रामस्थ जो काही निर्णय घेतील त्या निर्णयामध्ये मी आणि आमचे देशमुख कुटुंबीय ग्रामस्थ आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ असं देखील आता Dhananjay Deshmukh यांनी सांगितलं आहे.